shegaon येथील संत गजानन महाराजांच्या पवित्र समाधीस्थानावरून निघालेली palakhi पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आणि या पवित्र वारीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आमचे गाव risod. दरवर्षीप्रमाणे यंदाही गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन आमच्या गावात भक्तिभावाने आणि प्रचंड उत्साहात साजरे करण्यात आले. तर चला, या भक्तिरसात न्हायलेल्या वातावरणात आपण एकत्र सहभागी होऊया आणि पाहूया गजानन महाराजांच्या पालखीचे रिसोडमध्ये झालेले भव्य स्वागत.
इथून एंट्री आहे. हे पूर्ण असं फिरून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. सुंदर अशी रांगोळी मांडली होती, परंतु ही पावसामुळे सगळी खराब झाली. सगळीकडे बघा असे जे केळ्याचे खांब लावलेले आहेत.
सर्व वारकरी एका रांगेत उभे राहून पूर्ण शिस्तीमध्ये हरिपाठ करत आहेत. बाहेर पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे आता भक्तांची संख्या वाढत आहे.
इथे आमचे दर्शन झालेले आहेत आणि सर्व भाविक भक्त वेगवेगळ्या खेड्यातून इथं आलेले, खेडेगावातून. रिसोडच्या आसपास जेवढे पण खेडे, जवळपास 50च्या वरती खेडे आहेत, त्या 50च्या वरती खेड्यातून भक्त लोक रिसोडला येतात इथे दर्शनासाठी स्पेशली. इथे बघू शकता, आज इतका पाऊस होता तरी पण लोक गाड्या करून, टेम्पो करून, जसं भेटेल तसं इथे आलेले आहेत आणि दर्शन घेत आहेत. इथे प्रसाद वितरित होत आहे.
सर्व भक्तमंडळी दर्शन करून आले आहेत आणि आता इथे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
भात.
आणि सेवेकरी पण बघा किती आनंदात आणि उत्साहात सेवा देत आहेत. खूप दुरून दुरून लोक आलेले आहेत. त्यामधले एक ओम भाऊ हे रिसोडापासून अर्धा तासाच्या अंतरावर राहतात. ते खास महाराजांच्या दर्शनासाठी येथे आलेले आहेत.
इथे बघा, एवढे मोठं इथे
या इथे आपण बघू शकतो किती मोठमोठे पातले भरून इथे महाप्रसाद आणलेला आहे. आता हा सर्व महाप्रसाद भक्तांमध्ये वितरित करण्यात येणार आहे.
एवढ्या गर्दीमध्ये लोक सेवा करत आहेत बघा.
पालखीच्या समोरच्याच बाजूला असलेल्या एका मोठ्या टीन शेड खाली असंख्य भक्त मंडळी प्रसाद ग्रहण करत आहे आणि प्रसादाचा आनंद घेत आहे. कोणी कुटुंबासोबत आले आहेत तर कोणी एकटे आलेले आहेत आणि सर्वजण आपल्याच आनंदामध्ये, आपल्याच भक्तीमध्ये इथे बसून महाप्रसादाचा आनंद घेत आहेत.
कोणी एकटा येतो तर कोणी फॅमिली सोबत येतात. सर्वजण खुश आहेत. कुठलचे आहेत? shegaon खोडकेचे आहेत का? सगळे आले फॅमिली सोबत? कसं वाटलं आजी इथं येऊन?
चांगले वाटले.
चांगलं वाटलं का? दरवर्षी येता का? इथे बघा, इकडे जेवण तयार होत आहे, प्रसाद तयार होत आहे आणि तिकडे वितरित होत आहे. एक सोबत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, जवळजवळ 16, 16 दुनी 32, 32 तवे आहेत आणि त्याच्यावर सर्वजण ह्या सेवेकरी सेवा देत आहेत.
कुठून आले तुम्ही? महागावरचे नाही? बरं बरं. किती जण आले? तिघच जण का? बरं.
दाखवा आम्हाला दाखवा म्हणलं.
हा, <laughs> नाही, चांगलं आहे. दरवर्षी येता नाही?
हो, दरवर्षी.
अरे वा. बरं. कुठून आले बाबा?
आम्ही लय लांबून आलो.
कुठून?
हे सेलू खर्चे.
शेलू खडसे आहे का? शेली खडसेवरून पण लोक आलेले तिथे दर्शनासाठी, बरोबर का? दरवर्षी येता का?
हो.
अरे बापरे. shegaon ला पण जात असाल?
हो ना, त्याशी आलो मागच्या बुधवारी shegaon हून.
अच्छा, shegaon आले का? अरे वा. आता मग pandharpur ला पण जासाल?
नाही, pandharpur नाही.
यावेळेस वारीत नाही हो.
वारीत का? आम्ही दर्शन घेऊन आलो.
तुमच्या इथून पण वारीत निघत असेल ना मग पंढरपुराची?
हो ना, हो ना.
बरं बरं बरं.
हो हो.
आता किती जण आले मग?
आम्ही दोघंच हो.
अच्छा, बरोबर.
हां.
झाला प्रसाद?
हो हो, घेतला प्रसाद.
चांगलं वाटलं, मस्त. इकडं काय जे व्यक्ती येतात इथे दर्शनासाठी किंवा पालखीमध्ये प्रसाद घेण्यासाठी, त्यांना सर्व इथं फिल्टरचं पाणी दिण्यात येतं.
पाऊस पूर्णतः थांबलेला आहे आणि गावातली भक्तमंडळी येथे दर्शनासाठी येताना दिसत आहे.
सगळं जे मॅनेजमेंट इथं सगळं मार्केट कमिटी करते, सगळी मार्केट कमिटी.
सर्व सर्व सगळे मार्केट कमिटी.
येथे हे जे सर्व आयोजन केलेले आहे ते मार्केट कमिटी आणि भक्तांमार्फत केलेले आहे.
वाङ्मय विभाग अभिषेक व देणगी इथे घेतल्या जाते आणि देण्यात जाते. इथं आपले gajanan महाराजचे सर्व पुस्तकं वगैरे उपलब्ध आहेत नाही? अच्छा. काव्य गाथा, एकनाथी भागवत वेगवेगळ्या भाषामध्ये अभिषेक व देणगी. आणि इथे वाङ्मय विभाग आहे, याच्यामध्ये सर्व वेगवेगळे पुस्तक वगैरे असतील ते आपण घेऊ शकतो. संत ज्ञानेश्वरी पण इथे आहे, एकनाथी भागवत आहे, तुकाराम गाथा आहे. तसे इथे देणगी पण स्वीकारण्यात येते. जय गजानन माऊली.
जय गजानन.
किती किती किलोमीटर आहे आपले पिंपरी इथून?
हा, 50 पिंपरी आमचं गाव इथून 20-21 किलोमीटरच्या अंतरावर येते.
अच्छा अच्छा. तो 2 वर्ष मराठवाड्याचे 2 वर्षापासून तुम्ही नेहमी वर्षापासून.
आम्ही मराठवाड्यात येतो. हां, 2 वर्षापासून आमचा उपक्रम चालू आहे आणि आम्हाला चांगला यावेळेस म्हणजे सहभाग लागला माऊलीचा.
अच्छा अच्छा. प्रतिसाद भेटला, सहभाग भेटला. हां.
रस्त्याने बी बऱ्याच लोकांनी व्यवस्था केली.
अच्छा अच्छा.
गजानन माऊलीचं नाव घेतल्यावर लोक बरेच म्हणजे प्रफुल्लित आणि आनंदित होतात.
सेवा करतात, बरोबर.
मग आमच्यासोबत अपंग सुद्धा आहेत, लहान बाळ सुद्धा आहेत, याच्यापेक्षा लहान बाळ आमच्या याच्यात पैदल आले.
अच्छा, बरं बरं.
आणि कसं आहे, चांगला व्यवस्थित लोकांचा सहभाग आहे.
महिला पण खूप आहेत,
महिलांचा जवळपास 300-350 लोकांचा ग्रुप आहे आमचा.
महिलांचा सहभाग खूप जास्त आहे. अच्छा, 350 लोकांचा आहे का? अरे बाप, चांगलं आहे.
लहान मुलं बाळ.
अच्छा, वयस्कर बाया पण आलेल्या आहेत बघा, बरोबर आहे.
हो, असं नाहीच म्हणजे सर्वच आले. लहान बच्चा लेकरं, गाड्याच्या व्यवस्था आहे, लोकांना गाड्या दिल्या, पैदलच आलो.
सर्व झाले, सर्वजण पैदलच आले एवढं. बाप कुठं? अच्छा, shegaon ला. आता pandharpur ला
आता आम्ही इथून दर्शन घेऊन परतणार.
दर्शन घेऊन पुन्हा परतणार आहे.
हा, कारण की shegaon ला जायचं तर सगळ्या लोकांचं कसं म्हणणं आलं की बा इथं जवळ आले बाबा, आपल्याला तिथं जायपेक्षा इथं दर्शन घेऊन.
नाही नाही, बरोबर आहे, risod ला येतात म्हटलं दर्शन होत आहे. मग आता इथून समोर जातील. <laughs> चालेल, चला, जय गजानन. जय गजानन.
जय गजानन माऊली.
हे पिण्याचे पाणी आहे, हे palakhi सोबतच सोबत सोबत चालत असते. ज्यांना पण तहान लागते मधात तिथे पाण्याची व्यवस्था होते. फिल्टरचं आहे पूर्ण. shegaon कचोरी सेंटर. आणि इकडे सर्व भक्त लोक आहेत, त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. चला बघूया. तो आप दोनों इंजीनियर है? कहाँ से है? shegaon से ही प्रॉपर?
We are both, yes yes.
अच्छा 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 अच्छा. और कहाँ पे आप जो है जॉब कर?
मेरा कंप्यूटर का काम है, कंप्यूटर सेल्स एंड सर्विस का।
अच्छा अच्छा
इनका किराना का बहुत बड़ा होलसेल का काम है।
अच्छा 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 अच्छा, बढ़िया बढ़िया. और ये सब लेके आप
बस अब वारकरी अब 34 दिन बाबा बनने का है, मतलब
वार करें <laughs> 34 दिन के लिए है. सही बात है, सही बात है.
सेवा में महाराज के बस।
महाराज की हो ना, मतलब आप देखो इंजीनियर भी लोग हैं, उतने दूर से पैदल जा रहे हैं, है ना, कुछ ना कुछ तो है ही ऐसे.
पहिलीच वारी आहे.
पहिलीच वारी कसं वाटायला?
चांगला आहे, बढिया आहे.
मस्त आहे ना, चांगली व्यवस्था. तेच म्हणून आज पाऊस इथेच लागला का पहिले बी होता?
इथं आला पाऊस, त्याच झाला.
इथंच लागला नाही? अच्छा अच्छा, नाहीतरी ऊन जास्त पडत असेल आहे ना?
बापा भयानक ऊन आहे, चालू देत नाही, घामा हेगे होते माणूस.
तेच म्हणून रात्री झोपणं वगैरे कसं मग?
चांगला आहे पद्धतशीर.
झोपण्याची व्यवस्था सगळी सगळी होऊन जाते ना इथं? बरोबर, चांगली आहे,
जेवण गिवण खाणं घेणं मस्तच आहे.
काहीच नाही. पण या वारीला यायचं असं समजा कोणाला तर मग रजिस्ट्रेशन पहिले करावं लागते नाही?
नाही, ते आपल्या गट राहायचे 25 जणांचा गट झाला तो आपल्याला ते तारीख देतात.
अच्छा,
मग ज्या दिवशी तारीख palakhi निघते त्या दिवशी मग 25 जण चालले यायचे आपण वारीत.
अच्छा, मग गजानन महाराजच्या सरळ त्या संस्थांमध्ये जात तिथून ते बारे.
हा, तिथून मग ड्युटी लागते.
अच्छा अच्छा अच्छा. हे टोटल किती किलोमीटर असते ते?
इथं तर pandharpur
हां, shegaon ते pandharpur 500 जवळपास का?
500
700 किलोमीटर आहे का?
500 किलोमीटर. हा,
बापरे बाप, shegaon वरून नाही?
शेगाव 700 किलोमीटर आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे 700 किलोमीटर पैदल चालतात एवढं.
पैदल
पाय वगैरे दुखत असतील आता चालून चालून,
पाय सुजले आमचे, हे काही ते सुजना कुठे पायाची मलमा लावणं चालू आहे, गोळ्या खाणं चालू आहे, चालणं चालू आहे.
सुजन झाली असेल ना? हां हां हां, गोळ्या वगैरे भेटत असतील इथं समजा, आहे ना?
हा हो, गोळ्या गिळ्या सगळं दवाखाना सगळं चालू आहे.
चांगले बाकी सोय सर्व करतात, बरोबर. आणि हे सामान वगैरे तुम्ही याच्यात टाकून देता का मग टेम्पोमध्ये जाताना?
गाडी आहे ना, मोठी गाडी आहे ना. हा, देवस्थानची गाडी आहे.
मोठी गाडीमध्ये सामान वगैरे टाकून देतात. सर्व वारकऱ्यांची इकडे राहायची व्यवस्था केलेली आहे शिवाजी हायस्कूलमध्ये. जिथं जागा भेटेल तिथं ते सर्वजण झोपून जातात आणि पूर्ण जे शिवाजी हायस्कूल आहे ते सर्व पालखीमध्ये आलेल्या लोकांना विश्राम करण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. तो कसे आहेत की ज्यांना वारीला जायचं असते परंतु ती चालू शकत नाही पैदल, तशा गाड्या वगैरे घेऊन येतात. ज्यांना जेवढं पैदल चालणं जमते तेवढं ते पैदल चालतात आणि बाकीचे जे आहेत गाडीमध्ये बसून पालखीच्या मागे मागे निघून जातात. बढिया. कितीला आहे?
हे 70 रुपये जोडी.
70 रुपये दोन.
म्हणजे सेवा आहे, फक्त सेवा.
ही फिनोलेक्स पाईप्सकडून. बरं बरं बरं. म्हणजे जेवढे पण इथे वारकरी येतात त्या सर्वांना सेवा येतात नाही? बरोबर.
काही व्यक्ती इथे सेवा देत आहेत तर काही व्यक्ती आपले व्यापार करीत आहेत आणि सर्वांच्या सहकार्यामुळे येथे एक छोटीशी जत्रा निर्माण झालेली आहे आणि याच जत्रेचा आनंद लहान मुले पण घेत आहेत.
तर आजचा व्हिडिओ हा आतापर्यंतच आहे. संत गजानन महाराजजीचे आम्ही दर्शन घेतले पालखीचे आणि आसपासचा जो परिसर आहे तिथे जे सेवाधारी सेवा देत आहेत आणि जो महाप्रसाद बनलेला आहे तो सर्व आम्ही तुम्हाला दाखवला. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. जय गजानन.